गाडी अजून आले नाही, पोरं कंटाळलेत. सहाचा टायमिंग होता आणि आता वाजले साडेसहा. पोरं कंटाळलेत अक्षरशः.
तू हे करतोय मग त्याला शांती.
गाडी नाही आले.
बिर्याणी बनवायचा प्लॅन चालू आहे.
तर मित्रांनो आता गाडी आले आणि आता आम्ही निघालोय. खूप लेट आले गाडी, सहाचा टायमिंग होता, पावणे सात वाजलेत. आता मी सर्व निघाले.
घेऊन जाणार नाही का जरा.
तीन ते चार स्पॉट घ्यायचे.
रात्रीचं जेवण ठरलंय.
आता ज्योतिबा वगैरे आहेत, असे वेगवेगळे स्पॉट घ्यायचे. आता बघू व्हिडिओ कशी बनते ती. चला
वाईट नाही बोलला, वाईट नाही बोलला.
रंग आलाय,
कोण रागा पोरगी आवडते आपल्याला.
श्रीरंग रघुनाथ देशमुख. जय माता. तर मी चाललोय आता, थोड्या वेळासाठी थांबलोय, जरा ब्रेक घेतलेला आहे, थांबूया जरा. तर मित्रांनो आम्ही आता थोडा वेळ बाहेर फिरून आम्ही बसलो आता गाडीत, पुढच्या प्रवासासाठी निघालो आता आम्ही. तर मित्रांनो आम्ही आता उतरलोय, आमची गाडी इकडे पार्क होते इकडे मागच्या साईडला पुढे ना. आता आम्ही इकडून आलो इकडे पुढे महालक्ष्मी मंदिरात. सर निशिशा कसं वाटतंय?
चल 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 खूप झाले पूर्ण.
झोपून काढलेलं आहे पूर्ण. आता म्हणजे जाताना वाटतं धिंगाणा घालायचं आहे गाडीत. आमचं आमच्या मित्राचं सर्व वेगळं असतं, सगळे म्हणजे बाकीचे सर्व असतात ना ते येताना एक्सायटेड असतात, मस्ती वगैरे करत जातात, आणि आम्ही येताना झोपून येतो आणि जाताना धिंगाणा घालतो. आणि तर रात्रीचं जाताना धिंगाणा बघा तुम्ही आता एका व्हिडिओमध्ये तुम्हाला गे- गेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. आता चला आता बघू मंदिरात. तर मित्रांनो आम्ही मंदिराजवळ आलो आता, महालक्ष्मी मंदिराजवळ. पाहू शकता समोर तुम्ही अं, कळस बघा किती सुंदर आहे. आता आतमध्ये जायला बघा मिळेल आता आम्हाला. आता आम्ही आतमध्ये जाऊच, ते पाहा तुम्ही तिकडे.
नोट मध्ये लिहून द्या.
चप्पल वगैरे काढून आम्ही सर्व निघालो आतमध्ये. आता आम्ही आतमध्ये आलोय, चेकिंग वगैरे होती तिथे कॅमेरा बंद करावा लागला. पण आता आता आम्ही आतमध्ये आलोय, ते गर्दी पण आहे तशी, पण आता तुम्ही बघा, आता तुम्हाला दाखवतो सर्व मंदिर वगैरे आतून कसं दिसतं वगैरे. सगळी दुकानं वगैरे पण आहे, स्टॉल वगैरे पण आहे तिकडे, तुम्ही पाहू शकता. आता खूप उंच देखील आहे. एवढ्या मोठ्या मंदिरात वाटतं मी पहिल्यांदाच आलोय.
सर्व आता आम्ही चाललो देवदर्शनाला आणि ओटी घेतल्यात, साहिल भावान घेतले. आणि बघा गर्दी देखील खूप आहे इकडे, समोर पाहू शकता. इकडे बांधकाम चालू आहे, बांधकामच चालू आहे ना रे. इकडे गर्दी आहे इकडे बघा, लाईन वगैरे आहे. मंदिर पहा, मंदिरामध्ये ना सर्वात एक गोष्ट पाहण्यासारखी म्हणजे या मंदिरावरील सर्व जे नक्षीकाम असतं ते आहे. जे एकदम एकदम असं बारीकी व उत्कृष्ट पद्धतीने जे नक्षीकाम केलं ना ते पाहण्यात खरंच खूप आनंद मिळतोय. भक्तांची गर्दी पाहू शकता, खरंच खूप मोठी लाईन आहे आणि खूप वेळ देखील जाईल. आणि खरं सांगू तर आतमध्ये एक म्हणजे आतमध्ये आरती चालू आहे आणि सर्व अरे इथपर्यंत नाही, इकडून अशी आहे लाईन, इकडून कशी आहे मला समजलं नाही. अशी वरून खाली आणि इकडे आतमध्ये प्रवेश आहे. तर मित्रांनो आता मी जी लाईन पाहिली होती ती मला मोठी वाटत होती, पण खरं सांगू तर ही लाईन इकडून स्टार्ट होणार होती. आणि तुम्ही सर्व भक्तांची गर्दी पाहू शकता. आणि ही जी रांग आहे ती नागमोडी रेषेमध्ये होती, त्यामुळे खरंच खूप जास्त लाईन होती आणि खरंच खूप रो होते याचे. तर आता पाहूया जसे दर्शन होतील तसे, किती लेट व्हायला होते कोणास ठाऊक आता. तर मित्रांनो आम्ही देवीचे दर्शन घेण्यासाठी दहा वाजता लाईनीत उभे राहिलो आणि त्यानंतर अकरा वाजले तरीही आम्ही अर्ध्यातसुद्धा पोहोचलो नव्हतो. आणि खरंच खूप पायसुद्धा दुखत होते, खूप वेळ उभे होतो आम्ही. पण म्हटलेलं एवढं लांबून आलो आहे तर काही झालं तरी देवीचे दर्शन करूनच जायचं आहे. तर पाहूया आता पुढे. आम्ही आता हळूहळू पुढे जातोय आणि आम्ही आता जवळ आलोय आणि पुढे चेकिंग आहे आणि मागे तुम्ही गर्दी पाहू शकता. आईच्या गावात गर्दी बघा काय ती, नुसता कचरा वाटतोय. माफ करा मित्रांनो, म्हटलं जरा मस्ती करावी, ते सोडा. आता आम्ही आलो आता चेकिंग वगैरे करून आतमध्ये त्या ब्रिजवर जो पहिला पाहिला होता आपण आलो होतो आतमध्ये. इकडून आम्ही आलो होतो, इकडून पुढे तिकडे इकडून पुन्हा आलोय इकडे. आम्ही आतमध्ये आलोय. आतमध्ये म्हणजे मंदिराच्या आतमधील नक्षीकाम पाहून अक्षरशः डोले चकित होऊन आले. जास्त व्हिडिओ नाही काढू शकत, तर मी हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. आता पुढे बघू, पाहू दाखवू नाही शकत आतमध्ये तुम्हाला. मित्रांनो आता आम्ही आलोय असे आणि आम्ही पाय वगैरे पडून आलो आतमधून.
हो, एकदा झालं आमचं दर्शन आणि आम्ही सर्व खूप खुश आहे आणि आम्ही
खूप थकलेलो त्या लाईनीत उभं राहून, पण आतमधील जे नक्षीकाम होतं ते पाहून एकदम असा थकवा मुक्त झाल्यासारखं झालं एकदम अशी.
पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी, जोश आला, जोश
हां, पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मक विचार आलाच होता. आणि अजूनही खूप छान वाटतंय.
वाईब तर आहे.
अजून एकदा परत पाहायचं मन करतंय, पण आता गर्दी पण खूप आहे आणि आता वेळ सुद्धा होते. अजून काही स्पॉट्स घ्यायचे आहेत आम्हाला, तीन स्पॉट बाकी आहेत.
अजून तीन बाकी आहेत,
तर आता बघू जसे होते तसे.
जेजुरी आणि
जेजुरी नाही, Jyotiba,
Jyotiba, sorry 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 Jyotiba Jyotiba आणि पन्हाळगड पन्हाळगड, रंकाळा तलाव.
Jyotiba आणि घ्यायचे पुढे. तर आता बघू. तर मित्रांनो आम्ही प्रसाद वगैरे पण घेतलाय. सर जायचं ना,
कोणाला घेतले एवढे?
सर्वांना घेतले. हां ठीक आहे, चला मग एक फोटो काढू आता आणि एक निघू आता. मी चाललोय घरी. घरी म्हणजे आता दुसऱ्या स्पॉटवर निघाल, दुसऱ्या स्पॉटवर आता आम्ही निघतोय सर्व.
घरी नाही, घरी नाही.
पुढे आता ए इथे काढलं असतं ना.
साई लगेच काढ.
आम्ही चाललोय आता दुसऱ्या स्पॉटवर. आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं, प्रसाद वगैरे घेतलेला आणि आम्ही बाहेर आलो. पण बाहेर आलो तर समजलं की क्रुझरवाल्याचा पत्ताच नाही, कारण क्रुझरवाल्याने गाडी कुठे पार्क केली ते आम्हाला माहीत नव्हतं. त्यात त्याचा फोनही लागत नव्हता. म्हणून आम्ही व्हिडिओ वगैरे पाहिलेला आहे, ज्याच्यात गाडीची बॅक साईडवर तिथे प हे नंबर वगैरे होता, तो वगैरे काढलेला आणि नंतर कॉल केलेला त्याला, व्हॉट्सअप कॉल वगैरे केलेला. क्रुझर आले आणि चाललो आम्ही गाडीत बसायला. चल चल चल,
नंबर घे, नंबर घे.
आता आम्ही उतरलोय ज्योतिबाला. इकडे बघू शकता मागे उतरलोय आता. आता आम्ही निघालोय सर्व, ओटी वगैरे पण घेतलेले आहेत. पाहूया आता आतमध्ये व्हिडिओ काढायला, आता तरी व्हिडिओ काढायला मिळते का नाही ते. तर चला आता मित्रांनो आतमध्ये जाऊया आपण. हे बघा इकडे आता आतमध्ये जाऊन पाहूया आपण काय कसं काय आहे ते. मी तर पहिल्यांदा येतोय. लेटी वगैरे आहे तिकडे सर्व. आता निघाल आमचे मित्र वगैरे. हे बघा पुढे पाहू शकता आता तुम्ही. हो सोमदा, कसं वाटतंय? कितव्यांदा आला असेल रे? इथे आलायस इकडे पहिल्यांदा आलाय? मला वाटतं सर्व पहिल्यांदा आले. हां, प्रथमेशा कदाचित आला असेल. मी पण पहिल्यांदा आलो इकडे. बघा कळस पहा समोर. तुमच्या राजाच्या मूर्त्या देखील आहेत, तुमच्या ज्योतिबाच्या मूर्त्या देखील आहेत. हे बघा इकडे. गाण्या कसं वाटतंय रे येऊन?
लांबारी.
पहिल्यांदा आला असेल ना?
हो पहिल्यांदा.
हा बघा कळस पहा.
बघा जवळ आलोय आपण. कलर्स पहा, खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे जे अशा व्हिडिओमध्ये वगैरे पाहिल्यात त्याच्यापेक्षा खूप सुंदर आहे. गेले कुठे पोरं? हे बघा तिकडे. चल ज्योतिबा, हा आमचा ज्योतिबा. ते बघा पोरं पुढे चालले. बरोबर चल.
तुला काय मग
दर्शनाची रांग पहा. अरे बापरे, ही बघा कुठून रांग आहे ती. इकडून पुढे, कुठून रांग आहे पुढे तिकडे. अरे बापरे, आता काय करायचं काय करायचं?
पाऊस आला.
पाऊस पण पडतोय बारीक बारीक.
परत आपल्याला जायचंय पन्हाळ्याला.
पन्हाळ्याला पण जायचंय, जेवण पण बनवायचंय घरी जाऊन. सर्व आता फसल्यासारखं झालं, कारण इकडे इकडची गर्दी पाहून तसं वाटत नाही लवकर वेळ मिळेल. पण आता पाहू जसं मिळेल तसं. आता मग लांबूनच दर्शन घ्यायचं म्हणते आता, तर काय करू पण नाही शकत, खूप वेळ लागेल म्हणतात. रांग सुद्धा खूप तिकडे पुढपर्यंत आहे, माझी नजर पण नाही पोहोचत तिथपर्यंत. परत चाललो आता.
काय माहित नाही मित्रांनो, पण आज आज जिकडे जातोय तिकडे गर्दी भेटते, जिकडे जातोय तिकडे. आज तिकडे गेलो महालक्ष्मीला, लोक तिकडे आलो इकडे आपल्यासोबत काढा लागेल.
महालक्ष्मीला पण गर्दी, रांगेमध्ये पण जराशी हलचल सुद्धा दिसत नाही, कारण सर्व जागच्या जागीच उभे आहेत, एवढी गर्दी आहे. आणि त्यात आता आम्हाला अजून दोन स्पॉट घ्यायचे होते, पण आता बघू कसं काय ते. आता निशांत म्हणेल तसं, नाही तर दुरूनच ज्योतिबाचे दर्शन करून आम्ही निघू. तिकडं पुढे दर्शन आहे आणि मुख दर्शन कदाचित होणार नाही, म्हणून आम्ही लांबूनच ज्योतिबाचे दर्शन करून परत आता मागे जावं लागते, कारण आम्हाला पुढे पण जायचं आहे. आणि पाहू आता जसं दर्शन घ्यायला जमेल तसं, कारण लाईन खूप अशी इकडून तिकडे आणि तिकडून परत मागे गेले, खूप लांबपर्यंत आहे. तर बघू कसं काय ते. चल गाणे आता काय
चला आता काय नाही, आता फक्त गुलाल उडवायचा.
आम्ही सर्व चाललोय. इकडे महाप्रसाद चालू आहे बघा, इकडे महाप्रसादसाठी सॉरी पंगत बसले. आम्हाला मुखदर्शन न घेताच आम्हाला जावं लागतंय, काही पर्याय नाही आता गर्दी असल्यामुळे आणि आम्हाला पुढे देखील जायचं आहे, त्यामुळे आम्हाला निघावं लागतं इकडून. खूप सुंदर ही अशी जागा आहे. आम्ही परत चाललोय आता, प्रसाद वगैरे पण घेतलेला आहे आणि आम्ही चाललोय घरी. घरी म्हणजे आता गाडीकडे, आता बघू आता पुढे काय ते. येऊन जाण्याचा विचार चालू आहे. अध्यक्ष काय म्हणतायत?
जेवायचं आता बाई, भरपूर लेट झालं असं पण सगळ्यांना भुका लागल्यात, सगळ्यांना भुका लागल्यात.
लेट पण झालेत, सगळे थकलेत, सगळे थकलेले चेहरे झाले आता त्यांना. सर्वांचे सर्वांच्या चेहरून फक्त एवढं दिसतंय की भूक लागले, जेवायला दे काहीतरी बस.
तुझ्या पण सेम तसंच वाटतंय.
<laughs> बघूया आता काय कुठे काय खात होते. चला आता सर्व बसलेत गाडीत. म्हणजे मुखदर्शन तर नाही झालं, परंतु प्रसाद घेऊन आम्ही जातोय घरच्यांना वगैरे सर्वांनी. बघा किती भरभरून प्रसाद घेतलाय. तू दाखव रे.
तू प्रसाद दाखवा रे, प्रसाद दाखवा.
पुढे मामाने वगैरे पण नेलंय बघा.
जास्त मीच घेतलाय, जास्त थोडा मीच घेतलाय.
बॉक्स येतच जातात, बॉक्स येतच जातात. म्हणजे सर्वांनी आपापल्या घरी प्रसाद घेतलाय सर्वांसाठी, घरच्यांना.
पाणी हवंय मला, पाणी हवंय जरा, थोडं पाणी मिळेल काय मला?
आणि थांबा पुढे दाखवतो आता प्रसाद. बघा बघा मामाने बघा किती घेतलाय तो.
हा घरी नेण्यासाठी घेतलेला आहे आणि मुंबईला नेण्यासाठी घेतलेला आहे, आमच्या नातेवाईकांना देण्यासाठी हा, आणि तिथं आमच्या आजूबाजू शेजाऱ्यांना द्यायचा आहे.
नातेवाईकांसाठी.
हा ज्योतिबाचा महाप्रसाद आहे.
ज्योतिबाच्या नावानं. तर मित्रांनो आम्ही आता पन्हाळ्याजवळ आलोय आणि हे व्हिडिओ मी इथेच थांबवतोय आणि पुढचे व्हिडिओ देखील मी याच व्हिडिओपासून स्टार्ट करणार आहे. तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण पन्हाळ्यावरील जी काही सर्व माहिती असेल ती मी त्या पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे, पूर्ण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे, भले ती व्हिडिओ मोठी झाली तरी चालेल. तर ठीक आहे, भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पन्हाळ्यावरील जी माहिती मिळणार आहे त्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय बाय, चला मग.